नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचा Kitchen cloud आशामध्ये. तर चला बनवूया इडिया अप्पम. ही इडिया अप्पम आहे केरळची आणि ही केरळची स्पेशल डिश आहे, आवडती डिश आहे. ही डिश पटकनच होणारी आहे आणि कमी साहित्यात होणारी आहे. तर चला बनवूया इडिया अप्पम. सर्वप्रथम माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बनवूया इडिया अप्पम. मी सर्वप्रथम एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी तांदळाच्या पिठाला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. याची आपल्याला तांदळाच्या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. उकड असतानाच उकड झाल्यानंतर याला गरमागरम आपल्याला हाताने हाताच्या साहाय्याने त्याला मळून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं नरम करून घ्यायचं आहे आणि पटकनच गरम असताना त्याला कुरड्याच्या साच्यामध्ये याला भरायचं आहे आणि छोट्या छोट्या कुरड्या त्याच्या पिळून घ्यायच्या आहे. ह्या पिळलेल्या कुरड्या पुन्हा आपल्याला थोडासा त्याला वाफ द्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण मोदकाला वाफ देतो, उकडीचे मोदक करतो, त्याचप्रमाणे याला पण वाफ द्या, एक वाफ येऊ द्यायची आहे. तर मी हे इडली पात्रात ठेवून याला एक वाफ करून घेतलेली आहे. तर रेडी आहे इडिया अप्पम. हे इडिया अप्पम आपण सांबारसोबत किंवा नारियल चटणीसोबत किंवा ग्रीन चटणीसोबत आपण सर्व करू शकतो. तर ही चवीला फारच सुंदर आणि पटकन बनते. तर मी उद्या काय घेऊन येत आहे तुमच्यासाठी स्पेशल डिश, कोणत्या राज्यातली डिश घेऊन येत आहे, तर माझ्या व्हिडिओची वाट बघा आणि चॅनलला माझ्या पटकनच सबस्क्राईब करा. तर रेडी आहे इडिया अप्पम, केरळची special dish. Thank you, bye bye.